साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मनाचे समाजाच्या विरुद्ध तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतंय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय देत म्हणतो दादा कुठलं जाऊ आकलूज काय देत नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाळत आहे तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही भेटण्यापेक्षा डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात पुण्यात कोथ रोडला आहे पुण्यात सकाळी होय

नाईन थ्री हां डबल फाय काय नाव ते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या की त्याचा अकाउंटच नाही बरं सरांचा अकाउंट बरोबर द्या ना ऐका माझा अकाउंटच नाही मी पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे आहे तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाच्या समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपार्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे दो मतं पडली तुझी अवकाळ नाही साल्या आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामानाची तरी वाटत